भारतासह जगाला हादरवणाऱ्या पहलगाम हल्ल्यानंतर समाजातल्या विविध थरांमधून या घटनेवरच्या प्रतिक्रिया येऊ लागल्या होत्या. पण काही ठराविक लोकांनी यावर बोलणं टाळलं. त्यात बॉलिवूडी खानावळ होती, काही लिबरल गांडू होते, काही अतरंग आंडू होते आणि पानसट पांडूही होते. या पानसट पांडूंच्या गोतावळ्यातले पडवळ दंडू सध्या या पहलगाम हल्ल्यानंतरच्या भारताच्या प्रतिहल्ल्यावर म्हणजे ऑपरेशन सिंदूरवर आपलं ज्ञान पाजळू लागले. भारतानं पाकिस्तानला त्यांच्या घरात घुसून धडा शिकवला, त्यांच्या अण्वस्त्र सज्जतेच्या फुग्याला टाचणी लावली, चायनाच्या बलाढ्य अशा शस्त्रास्त्रांची पोलखोल केली, सो कॉल्ड बलाढ्य शस्त्रास्त्र. चायनीज वस्तू म्हणजे चला तो चांद तक नाही तो गधे की डांग तक ही उक्ती भारतानं जगासमोर अक्षरशः खरी करून दाखवली की उगाच कुठल्याही तकलादू वस्तूंना चायना माल म्हणत नाहीत. पण भारतातल्या, महाराष्ट्रातल्या चायना मालचं काय करायचं? ते तर ऑपरेशन सिंदूरबद्दल प्रचंड आकसानं बोलत असतात, तर लांब कशाला जाता? परवा उबाठा सेनेचा वर्धापन दिन सोहळा पार पडला. तर सोहळ्यात उबाठा गटाचे पक्षप्रमुख, गटप्रमुख बोललं तर त्यांना राग येतो, तर पक्षप्रमुख उद्धवजी बाळासो यांनी पहलगामच्या विषयाला हात घातला आणि काही मुक्ताफळं उधळली. ऐका.
की ते चार अतिरेकी आतमध्ये आले कसे? संरक्षण मंत्री काय करतायत? गृहमंत्री काय करतायत? खाडखाड गोळ्या घालून आपले पर्यटक तिकडे जे गेले होते त्यांना गोळ्या घालून मारणारे अतिरेकी गेले कुठे? पाताळात गेले, आकाशात गेले का भाजपात गेले?
पहलगामला पर्यटकांवर हल्ला करणारे ते चार अतिरेकी गेले कुठं? पाताळात गेले, आकाशात गेले की भाजपात गेले? खरंय, कुठं गेले हे अतिरेकी हा प्रश्न अगदी योग्य होता, पण त्याचं टायमिंग चुकलंय. पहलगामला पर्यटकांवर धाड धाड गोळ्या झाडणारे ते अतिरेकी आलेच होते, ते पळून जायला, मारून पळून जाणार होते. पण उद्धवजी ज्या दिवशी भारत मातेच्या छाताडावर हे दहशतवादी गोळ्या चालवत होते त्या दिवशी तुम्ही कुठे गेले होते? पाताळात गेले, आकाशात गेले की भाजपात गेले? नाही, भाजपात तर तुम्ही जाणार नाहीच, भाजपात कसे जाल? तुम्ही त्या दिवशी माझे कुटुंब माझी जबाबदारी या बॅनरखाली लंडनला गेले होते अशी माहिती आहे. इकडे तुमच्या सासूरवाडीतले 3 मराठी जन त्या दहशतवाद्यांच्या गोळीला बळी पडले. डोंबिवलीतले अतुल मोने, संजय लेले आणि हेमंत जोशी हे 3 जण तुमच्या सासूरवाडीचे. तर पनवेलचे दिलीप देसले, संतोष जगदाळे, कौस्तुभ गणबोटे हे पुण्यातले, असे एकंदर 6 मराठी जन मारले गेले. तेव्हा बांद्राची ठाकरे आणि डोंबिवलीची पाटणकर फॅमिली लंडनला होती. उन्हाळी सुट्ट्या तिथल्या गारव्यात मजेत घालवण्यात ते व्यस्त होते. जगभरातला मीडिया भारतावर झालेला हल्ला कव्हर करत होता. लंडनमध्ये BBCपासून CNN सारख्या सगळ्याच न्यूज एजन्सीज, न्यूज चॅनेल्सवर ही बातमी झळकली होती.
लंडनमधल्या भारतीयांनी हल्ल्याचा निषेध करण्यासाठी लंडन मेट्रो स्टेशनच्या बाहेर एक श्रद्धांजलीचा कार्यक्रमही केला. त्यामुळे तुम्हाला माहीत नाही असं होणार नाही. पण त्याच लंडनमध्ये सुट्टी साजरी करणाऱ्या पक्षप्रमुखांना या हल्ल्याचा निषेध करण्याचं, हल्ल्यात बळी पडलेल्या मृतांना श्रद्धांजली वाहण्याचं आणि त्यासाठी फार काही करायचं नव्हतंच मुळी. जे त्यांनी कोरोना काळात घरात बसून नंबर 1 मुख्यमंत्री म्हणून जे केलंय, मातोश्रीवर बसून केलं होतं, फेसबुक लाईव्ह किंवा ट्विटरवर 4 ओळी खरडणं एवढंच करायचं होतं, तेही केलं नाही. हातातला आयफोन लंडनमधल्या मातोश्री 4मध्ये बसून चालवलेल्या टिवल्या बावल्या टिपण्यासाठीच होता का? त्यावर 4 ओळींचा संदेश खरडणं, माफ करा टाईप करणं, बोटं हलवून, तेही अशक्य होतं का हो? आता मागे उद्धवजींच्या मणक्याचं गंभीर असं ऑपरेशन झालं होतं, तेव्हा सुरुवातीला त्यांना काहीच हलवता येत नव्हतं,
माझे हातपाय हलत नव्हते, बोटं हलत नव्हती. सगळ्यात टेन्शन मला होतं की समजा कुठे काय डास चावला, मुंगी चावलं तर खाजवायचं कसं.
पण आता तर सगळंच हलवू शकतात की, पण नाही हलवलं. वर ते आणि त्यांचे पगारी संपादक दरबारी बिरबल मोदींना विचारतात की ते 4 अतिरेकी कुठे गेले, आकाशात गेले, पाताळात गेले की भाजपात गेले? हा थुकरट विनोदाचा हा कहरच होता. अतिरेकी पळाले गेले, पण तुम्ही त्यावेळेस कुठे गेले? जेव्हा तुमच्या स्वतःच्या अकाउंटवरून जनतेला संदेश हवा होता, तुमच्या चिमण्या बाळाकडून काहीतरी संदेश हवा होता, हे तुमचं चिमणं बाळ त्याचे आजोबा आजारी असताना, हॉस्पिटलाइज असताना दिशा पटानीला वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला रात्री 12चा ठेका पडायची वाट पाहत बसतं आणि मग तिला हॅपी बर्थडे वगैरे पाठवतं. त्यालाही वाटलं नाही पहलगामच्या हल्ल्यावर काहीतरी ट्विट करावं, निषेध करावा, लोकांना धीर द्यावा, एक राजकारणी म्हणून आपलं कर्तव्य पार पाडावं, पण हे घडलं नाही. पण अतिरेकी कुठे गेले, आकाशात, पाताळात की भाजपात, हे मात्र जाणून घ्यायचं यांना. या प्रकाराला आपण दोगली राजनीती म्हणत आलोय आपण आजवर, दुटप्पी राजकारण. संवेदनशीलता वेशीला टांगून लंडनला जाता आणि दुसऱ्यांना विचारता अतिरेकी गेले कुठे, आकाशात, पाताळात की भाजपात? जनतेला संधी मिळेल तेव्हा जनताच यांना सांगेल की ते अतिरेकी नेमके कुठे गेले, आकाशात गेले, पाताळात गेले की भाजपात गेले. मित्रो, ठाकरेंचा हा दुटप्पीपणा तुम्हाला तरी पटतोय का? आपण साधं ट्विटही करायचं नाही आणि मोदींना विचारायचं अतिरेकी गेले कुठे? तुम्हाला काय वाटतं? कमेंट्स करून मला जरूर कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच तर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.